राज्य शासनाच्या उच्च आणि तंत्रशिक्षण विभागासह Kolhapur जिल्हा ग्रंथालय अधिकाऱ्यांच्या वतीनं गारगोटीमध्ये 2 दिवसीय जिल्हा ग्रंथोत्सव आयोजित केलाय. शनिवारी 14 आणि रविवारी 15 फेब्रुवारी रोजी गारगोटीमधील इंजुबाई देवी सांस्कृतिक भवनमध्ये या ग्रंथोत्सवादरम्यान विविध साहित्यिक उपक्रम होणार आहेत. त्यासाठी जिल्ह्यातील साहित्यप्रेमींनी उपस्थित राहावं असं आवाहन जिल्हा ग्रंथालय अधिकारी अपर्णा वाईकर यांनी केलंय. गारगोटीतील इंजुबाई देवी सांस्कृतिक भवनमध्ये राज्य शासनाच्या वतीनं 2 दिवसीय Kolhapur जिल्हा ग्रंथोत्सव आयोजित करण्यात आलाय. या ग्रंथोत्सवाचं उद्घाटन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, सहपालकमंत्री माधुरी मिसाळ, आमदार राजेश क्षीरसागर यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. या ग्रंथोत्सवासाठी विविध मान्यवर उपस्थित राहणार आहेत. ग्रंथोत्सवाची सुरुवात शनिवारी सकाळी 8:30 वाजता गारगोटीतील श्री क्षेत्र ज्योतिर्लिंग मंदिरातून होईल. ग्रंथपूजन आणि ग्रंथदिंडीची सुरुवात सरपंच प्रकाश वास्कर यांच्या हस्ते होणार आहे. ग्रंथदिंडीमध्ये विद्यार्थी, शिक्षक, साहित्यिक, ग्रंथालय पदाधिकारी आणि ग्रंथप्रेमी सहभागी होणार आहेत. यावेळी तालुक्यातील शासनमान्य सार्वजनिक ग्रंथालयातील उत्कृष्ट वाचकांचा गौरव होणार आहे. Kolhapur जिल्ह्यातील साहित्यप्रेमी, वाचक, विद्यार्थी, महिला, ग्रंथालय पदाधिकारी आणि कर्मचारी यांनी उपस्थित राहावं असं आवाहन जिल्हा समन्वय समितीच्या सचिव श्रीमती अपर्णा वाईकर यांनी केलंय.